नमस्कार मंडळी, मी कांचन Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत झटपट बनणारा असा rava dhokla, जो तुम्ही सगळ्या ब्रेकफास्टसाठी झटपट बनवू शकता. पूर्ण शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतलेला आहे एक वाटी बारीक रवा. जाड रवा असेल तर तो मिक्सरला थोडासा ग्राइंड करून घ्या. त्यामध्ये टाकलेला आहे पाच टेबलस्पून चंडाळचं पीठ यानी की बेसन. एकदा व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये टाकत आहे हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट मिक्स करून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडीशी साखर टाकायची आहे. साखर फक्त चवीपुरते ॲड करायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यात टाकत आहे दही, जे मी व्यवस्थित हाताने बीट करून ठेवलं होतं, किंवा तुम्ही ते ताकसुद्धा वापरू शकतात. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. त्यात टाकणार आहे थोडं थोडं पाणी आणि याचं बॅटर रेडी करून घेऊयात. बॅटर आपलं इथे परफेक्ट असं रेडी झालेलं आहे. आता त्यामध्ये टाकत आहे खाण्याचा सोडा एक हाफ टेबलस्पून आणि थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं ढोकळ्याचं परफेक्ट असं बॅटर रेडी झालेलं आहे. स्टीमरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ऑलरेडी मी ठेवलेलं आहे. इडली पात्रामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्यावर ठेवणार आहे आपली प्लेट आणि मीडियम फ्लेमवर दहा ते पंधरा मिनटं हा ढोकळा आपण आता वाफवून घेऊयात. एक दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. ढोकळासुद्धा परफेक्ट असा रेडी झालेला आहे. एकदा अशी प्रकारे सुरी घालून बघायची आहे. आता ढोकळ्यासाठी तडका बनवण्यासाठी ऑइलमध्ये टाकलं होतं राई आणि जिरं, थोडासा हिंग, बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही कढीपत्तासुद्धा वापरू शकतात. सर्वात आधी आपण ढोकळा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तुम्ही ते बघू शकतात खूप इझिली कट होत आहे. थोडं थंड होऊ द्यायचं आहे, नंतरच कट करायचं आहे.
आता वरतून टाकणार आहे आपला तडका आणि ढोकळा इथे आपला खाण्यासाठी रेडी झालेला आहे. चला आता मंडळी, परफेक्ट झटपट बनणारा rava dhokla खाण्यासाठी रेडी झालेला आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.